वेंगुर्ले तालुक्यातील मोचेमाड खाडीवरील जे अ, ब्रिज आहे त्याच्यावरचा जो अ, संरक्षक कठडा आहे कठडा आहे त्याचा काही भाग हा कोसळलेला आहे. त्याच्यामुळे अ, धोका निर्माण झालेला आहे. वेंगुर्ला ते शिरोडा रेडी हा मुख्य सागरी अ, महामार्ग आहे आणि या मार्गावरून अनेक वाहने ये जा करत असतात आणि या कठड्याचा हा काही भाग कोसळल्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. तसेच अ, जो इतर उर्व कठडा आहे त्याच्यातील सुद्धा काही भाग हा धोकादायक झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याची अ, तात्काळ दखल घेऊन यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी या अ, जे ब्रिज आहे या पुलावरती मोठ्या प्रमाणात अ, जे अ, मासेमारी काही प्रमाणात ही केली जाते. अ, त्या त्यामुळे अनेक जे नागरिक आहेत, स्थानिक नागरिक, ते या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी सुद्धा येतात. रात्रीच्या वेळी या ब्रिज या पुलावरती कोणत्याही प्रकारचा अ, लाईट नसल्यामुळे या जो कोस कठडा जो कोसळलेला भाग आहे त्याचा अंदाज न आल्यामुळे अ, या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे संबंधित जो विभाग आहे त्यांनी तात्काळ याची दखल घेऊन या ठिकाणी अ, सूचना फलक लावणं गरजेचं आहे किंवा याची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी उपाययोजना ही करणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.